आज आपण पाहणार आहोत कमी ब्लाऊज पीस जरी असेल तर बाही आपण कशी बसवायची, तर या व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ म्हणजे तुम्हाला कळेल की कमी कपड्यामध्ये आपण बाही बसवलेली आहे एकदम परफेक्ट आणि अस्तरला सुद्धा जॉईंट आहे आणि तो सुद्धा आपण कसा दिलेला आहे तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण आजकाल खूप ब्लाऊज पीस कमी येतात आणि अस्तरसुद्धा कमी येतं, त्यालासुद्धा जॉईंट द्यावं द्यावं लागतो. तर या प्रकारे तुम्ही व्हिडिओ पाहायचा आहे म्हणजे तुम्हाला समजेल की परफेक्ट आपण कमी कपड्यामध्ये बाही कशी तयार करायची एकदम परफेक्ट. तर आता हे आपण बाही तयार करून घेतलेली आहे व्यवस्थित जॉईंट देऊन. आता आपण हे पहा ब्लाऊज आपलं हे बाही आपण काढलेली आहे, खूप कमी बाही कपडा आहे आणि एवढ्याच कपड्यामध्ये आपण हे परफेक्ट बाही बसवणार आहोत. तर सर्वप्रथम आपण हे उलटं करून टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे. आणि हे हा जो कोपरा गेलेला आहे तो आपण शॅम्पलला दिला होता, त्याच्यामुळे तो कोपरा आपला गेलेला आहे. त्याच्यासाठी आपण हे थोडंसं क्रस टाकून तो कोपरा आपण कट करून टाकलेला आहे, नाहीतर अजून बाही आपली कमी झाली असती.
हो. हा, तो जेवलाच नाही नको म्हणून.
तर हे पाहू शकता आपण या प्रकारे टीप मारून घेतलेली आहे. वरून आपल्याला याला दाब टीप द्यायची आहे परफेक्ट. पुन्हा एकदा आपल्याला याला दाब टीप द्यायची आहे, कारण याला आपण अस्तर पॅच करून वरून एक दाब टीप दिलेली आहे, ही फिनिशिंगची आहे. आणि या प्रकारे आपल्याला पूर्ण बाही जॉईन करून घ्यायची आहे अस्तर, कारण आपल्याला जॉईंट देताना व्यवस्थित देता येतो आणि फिनिशिंग खूप छान येते जर अशी बाही जोडली तर.
आता आपण याला देणार आहोत दोन्ही साईडनी जॉईंट द्यायचे आहेत.
तुम्ही पाहिलंच असेल ब्लाऊज खूप म्हणजे बाही खूप कमी कपडा होता, त्या कपड्यामध्ये आपण या प्रकारे बाही बसवलेली आहे आणि दोन्ही साईडला जॉईंट दिल्यामुळं जास्त जॉईंट पण दिसत नाही आणि आलेला जॉईंट हा मार्जिनमध्ये जातो. अगदी थोडं थोडं एक एक इंच फक्त जॉईंट दिसणार आहे दोन्ही साईडला. तर एकदम परफेक्ट अशी ही बाही आपली तयार होणार आहे. न जॉईंट दिसता ही बाही आपण परफेक्ट अशी तयार करणार आहोत.
आणि आजचा मेन म्हणजे कमी कपडा असेल तरीही आपण ब्लाऊज कसं शिवायचं आहे किंवा बाही तयार कशी करायची ते या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर हा शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे.
या प्रकारे तुम्हाला परफेक्ट असा हा जॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि जिथं आपण टिप मारलेली आहे त्याच्यावर सुद्धा आपली दाब टिप यायलाच पाहिजे, म्हणजे तो जो जॉईंट आहे तो कधीच उकलणार नाही किंवा फस फस फिसकणार नाही. तर या प्रकारे आपण ही एक बाही आपली तयार करून घेतली आहे परफेक्ट. आता अशाच प्रकारे आपण दुसरी सुद्धा बाही आपण तयार करून घ्यायची आहे.
आणि नेहमी बाहीचा मध्ये काढूनच ही बाही टाकायची आहे, कारण दोन्ही साईडला तेवढेच जॉईंट आले पाहिजे. म्हणजे जे जॉईंट येतात ते मार्जिनमध्ये किंवा हाताच्या खाली जातात, त्याच्यामुळं जॉईंटसुद्धा दिसत नाहीत आणि आपलं ब्लाऊजसुद्धा चांगल्या प्रकारे तयार होतं. तर हे या प्रकारे आपल्याला बाहीला जॉईंट देऊन घ्यायचं आहे. पुन्हा एकदा दाब टीप आणि दाब टीप देता देताच पूर्ण अस्तर आपण हे फिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला जो जॉईंट आहे तो आपला परफेक्ट बसणार आहे आणि वरून दिसत नाही, त्यासाठी आपण उलटं करून परत आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे.
आता हा जॉईंट मोठा आहे त्याच्यामुळे आपण थोडासा मोठा कपडा घेतलेला आहे. आणि असंच मशीन फिरवत आपण जिथं जॉईंट दिलेला आहे त्याच्यावर सुद्धा मशीन घ्यायची आहे, कारण जॉईंट कधीच उकलणार नाही आणि फिनिशिंग पण दिसेल. आता हा जॉईंटसुद्धा आपण रेडी करून घ्यायचा आहे. तर खूप कमी कपड्यामध्ये आपण ही ब्ला ब्लाऊजची कटिंग बसवलेली आहे. तुम्हाला बाहीवरून अंदाज आलाच असेल की खूप कमी कपडा होता आणि त्यामध्ये सुद्धा आपण ब्लाऊज बसवलेला आहे. तर आपण अगोदर ब्लाऊज पीस म्हणजे अस्तर कटिंग करून घेतलेले आहे परफेक्ट आणि नंतरच आपण अस्तर टाकून ब्लाऊज कटिंग केलेली आहे. म्हणजे आपल्याला लक्षात येतं की आपल्याला कुठं जॉईंट द्यायचं आहे, कुठं बसवायचं आहे व्यवस्थित. तर आपलं हे अशी बाही आपण आता पुन्हा एकावर एक ठेवून घ्यायची आहे आणि जिथं कमी जास्त आहे ते कट करून टाकायचं आहे. पाहू शकता अतिशय छान आपली ही बाही तयार झालेली आहे. खूप कमी कपड्यामध्ये आपण बाही तयार केलेली आहे.
आणि बरेच जण वापस करतात, तर वापस न करता थोडंसं मेहनत घ्यावी लागती, पण ब्लाऊज तयार होतं. शिलाई आजकाल शिलाई पण खूप आहे, स साडेतीनशे रुपये शिलाई मिळते. तर वापस न करता ब्लाऊज शिवून देत जा. थोडंसं एफर्ट्स टाकून आपल्याला हे ब्लाऊज परफेक्ट असं बसवावं लागतं. तर अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ होता, शेवटपर्यंत बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा.